गणित दिलेलं आहे, एका आयताची लांबी ही त्याच्या रूंदीच्या तिपटीपेक्षा 2 सेंटीमीटरने जास्त आहे. त्या आयताची परिमिती 76 सेंटीमीटर असल्यास त्याची लांबी किती, असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा, तुम्हाला पहिले तर एक गोष्ट कळून घेऊ की आयात काय असतो ते पहिले बघून घ्या. आयात असतो काय? आयात म्हणजे काय? हा 90 डिग्रीचा, हा 90 डिग्रीचा, हा 90 अंशाचा, हा 90 अंशाचा आहे. डिग्री म्हणजे अंश, हे 90 अंशाचे. ह्या लांबी, ही जी लांबी असते ही दोन्ही समान असते, म्हणजे समोरची समोरची लांबी समान असते. मी जर ह्याला लांबीला एल मानलं तर हा पण काय होईल, एल होईल, म्हणजे दोघांच्या लांबी सेम असतात. त्यानंतर रुंदी या समान असतात. ही जर रुंदी बी जर मानली मी, याला इंग्लिशमध्ये ब्रेड्थ म्हणतात, याला लेंथ म्हणतात लांबीला. तर आपण जर ब्रेड्थ ही जर बी मानली तर ही पण काय असते, बी असते. त्यानंतर आयताची परिमिती हा कन्सेप्ट समजून घ्या. परिमिती काय असते? समजा मी इथून एखादी गोष्ट मोजते किंवा इथून एखादी गोष्ट मोजतोय, तर क्षेत्रफळ म्हणजे आतमध्ये किती क्षेत्र व्याप्त हे असतं. तर परिमिती काय असते? हे बाजू, ही जी बाजू आहे ही बाजू प्लस ही बाजू प्लस ही बाजू प्लस ही बाजू, म्हणजे ही जी काही जर एखादी तार किंवा काहीतरी असलं असतं ह्याच्या आजूबाजूला, तर त्या तारेची पूर्ण लांबी काय असली असते आपली, ती असली असती परिमिती, ज्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो, तर त्याला इंग्लिशमध्ये परिमितीला पेरिमीटर असं म्हणतो. तर परिमिती दिलेली आहे तुम्हाला. मग आता परिमिती जर विचारलं तुम्हाला, सूत्र मोस्टली तुम्ही विसराल, म्हणून आपण ह्याला लक्षात ठेवण्यासाठी कसं करू शकतो, एल हा जमा केला, एल प्लस हा, म्हणजेच मी इथे जर मी म्हटलं परिमिती, मला जर आयताची परिमिती काढायची आहे, आयत, तर कसं येणार आयताची परिमिती? हा लांबीचा एल प्लस हा रुंदीचा बी प्लस हा लांबीचा एल, ही लांबी प्लस ही रुंदीचा बी, म्हणजे एकंदरीत तुम्हाला कळेल की 2 वेळेस एल आलेला आहे, म्हणून ह्याला 2 वेळेस एल लिहितात, प्लस 2 वेळेस काय आलेला आहे, बी आलेला आहे. ठीक आहे, तर ह्याला 2 वेळेस बी लिहितात. म्हणजेच परिमितीचं सूत्र कसं दाखवतात आपल्या डायरेक्ट पुस्तकामध्ये, 2L plus 2B किंवा 2 ह्याच्यामधून कॉमन येतो एल अधिक बी. हे झालं तुमचं परिमितीचं सूत्र. ठीक आहे, हे सूत्र झालं. तर परिमिती किती दिलेली आहे, पण ह्याच्या आधी काय दिलेलं आहे, लांबी ही रुंदीच्या तिपटीपेक्षा 2 सेंटीमीटर जास्त आहे. लांबी ही दिलेलं आहे, ही लांबी आहे समजा एल, ही रुंदीच्या तिपटीपेक्षा, रुंदीची तिप्पट म्हणजे मी याला म्हटलं की एखादी व्हॅल्यू आहे बीची, म्हणजे रुंदी समजा आपल्याला 3 4 काहीतरी दिली, समजा 4 दिलेली आहे आणि ही तिपटीच्या, आता लांबी ही रुंदीच्या तिपटीच्या, ही रुंदी झाली 4, त्याची तिप्पट किती होणार? 4 गुणिला 3 म्हणजे 12 होणार. तर 12 पेक्षा 2ने जास्त आहे म्हणजे किती होणार? प्लस 2 करायचं तर 12 अधिक 2 14 होतील. पण ह्याला जर फॉर्म्युल्यात लिहायचं झालं तर फॉर्म्युल्यात कसं लिहितो आपण? फॉर्म्युल्यात कसं लिहितो की लांबी ही रुंदीच्या आहे म्हणून काय करणार, तिपटीपेक्षा पहिले तर तिप्पट करावं लागणार याची, म्हणजेच इथे येणार 3 गुणिला पी अधिक हे 3 रुंदीला तिप्पट केलं त्यामध्ये 2 सेंटीमीटर जास्त करायचं आहे, कमी असलं असतं तर वजा केलं असतं, ठीक आहे. त्यानंतर काय दिलेलं आहे, ही जी लांबी आहे ही रुंदीच्या तिपटीच्या दुप्पट आहे. तर आपल्याला परिमिती काय दिलेली आहे, परिमिती दिलेली आहे तुम्हाला 2b 2L plus B. ही तुमचं काय आहे, आयताचं सूत्र आहे परिमितीचं. ती किती दिलेलं आहे, 76 सेंटीमीटर दिलेलं आहे. म्हणजे मी म्हणू शकतो की आयताची परिमिती किती आहे, 76 सेंटीमीटर. पण आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय विचारलं, लांबी काढा, तर तुम्ही कसं काढू शकता लांबी? तर इथे लांबीचं जे सूत्र आहे हे एल बरोबर काय आलेलं आहे, 3b अधिक 2. मग इथे काय करायचं आहे, आता तुम्हाला इथे एल आहे इथे बी आहे, तर हे इक्वेशन सॉल्व्ह होणार नाही म्हणून दोन्ही एका ह्याच्यात घेऊन यायचे. तर मग 2 जशाल तसे ठेवले. हा एलची किंमत इथून घेतोय मी, ही जो एल आहे ह्याची किंमत मी इथून घेत आहे, म्हणजे काय करत आहे 3b अधिक 2 अधिक बी बरोबर किती येणार, बरोबर येणार 76. मग आता काय करायचं आहे, हा 3b अधिक बी किती होतात, 4b होतात, अधिक 2 बरोबर किती, 76. मग आता ह्याचं काय करायचं आहे, ह्याने ह्याला गुणायचं म्हणजे किती होणार, 4 दुनी 8b अधिक ह्याने ह्याला गुणायचं आहे म्हणजेच किती, 4 2 गुणिला 2 4 बरोबर किती आले, 76. तर 8b बरोबर किती आलं, 76. हा जो 4 आहे इकडे अधिकमध्ये आहे, आपण तिकडे पाठवला, हा वजामध्ये जाईल, म्हणजेच किती झाला 8b बरोबर किती, 76मधनं 4 गेले 72 राहिले. तर बी बरोबर किती येणार आहे, बी बरोबर येणार आहे तुमचा हा इथे गुणाकारात असतो बी गुणिला 8 आणि हा 72 जसा होता तसा हा गुणाकारातला 8 आपण तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल. बघा बेरजेतला होता वजाबाकीत गेला, गुणाकाराचा भागाकारात गेला, 8 एका 8, 8 9 72. म्हणजे तुम्हाला रुंदी किती भेटली आहे, बी भेटली आहे 9.
बी भेटला आहे 9. आता तुम्हाला काय विचारलं होतं? लांबी विचारली होती. तर लांबी कुठे आहे? बीची जी किंमत आहे ती ह्याच्यामध्ये ठेवा. हे आहे लांबी तुमची 3 गुणिला बी, बी आहे 9 अधिक 2 बरोबर किती झालं? 9 त्रिक 27 अधिक 2 म्हणजेच किती? 29 सेंटीमीटर ही काय झाली तुमची लांबी झालेलं आहे. जर तुम्हाला परिमिती चेक करायची असेल तर ह्या फॉर्म्युल्यामध्ये पण टाकून चेक करू शकता किंवा तुम्ही ह्याची बेरीजसुद्धा करू शकता. तरीही तुम्हाला उत्तर किती मिळणार आहे परिमितीचं? 76. धन्यवाद.